Hello guys, welcome back to our YouTube channel Gauri Mengade YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आत्ता आम्ही चाललेलो आहोत गावाला, म्हणजे घट बसवायच्या दिवसापासून आम्ही गेलोच नव्हतो. तर आत्ता आम्ही चाललो आहे घट बसवल्यानंतर एक आठवी माळ असेल आत्ता, आणि गावाला चाललो आहे पाया पडायला. सो आज आमची आरती आहे, तर तुम्हाला दाखवते. आणि पाऊस तर काही थांबलेला नाही आहे, अजून पाऊस थांबलेला नाही आहे. आता आम्हाला नेत आहे आमचे गंपूशेठ आणि आम्ही आता चाललो आहे गावाला आणि त्यानंतर तुम्ही बघा. चलो कंटिन्यू करा. तर गाईज, आजचा कलर आहे गुलाबी आणि हर्षुनी घातलेले आहे व्हाईट आणि जरासं रुसलंय माझं बाळ. काय रुसलंय सांग बरं सगळ्यांना. मॅडमला घेतल्यात आम्ही.
आज हम जा रहे गाँव में जा रहे हैं.
थोडंसं थोडंसं त्यांचं पण पिंक आहे. आज हम जा रहे गाँव में, हमारे गाँव में बहुत मजा आता है. कधी कधीच मजा आता है. बरं, आम्ही कॉमेडी करतो नाही तर म्हणून हिंदी येत नाही का तुम्हाला? आम्हाला मजा येते हिंदी हिंदी बोलायला. बाबा, तू बोलतो का हिंदी? हं? तर चलो, फायनली दाखवते तुम्हाला पाऊस कसा आहे. असं काहीतरी वातावरण आहे आता सध्या तरी. दसरा येण्याची तयारी चालू आहे, तरी सुद्धा पाऊस काही थांबला नाहीये. बघू शकता तुम्ही. आता समोरच्या दोन गाड्या आहेत, त्यावरती दाखवण्यामागचं कारण की लिहिलं होतं श्री स्वामी समर्थ, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी. या दोन्ही गाड्यांवरती लिहिलं होतं आणि हे वाक्य ऐकल्यानंतर खूप पॉझिटिव्ह अशी वाईब भेटते आणि खूप भारी वाटतं आणि पॉझिटिव्ह थिंकिंग आणि एनर्जेटिक वाटतं की हा स्वामी आपल्यासोबत आहेतच. अशा प्रकारे निघालो. बघू शकता रोड तर काही दिसतच नाही, पूर्ण असं धुकं आहे. जवळजवळ सप्टेंबरचा एंड आहे आणि तरीसुद्धा पाऊस जुलै महिन्यासारखा पडत आहे. इतकं सारं धुकं आहे की विचारूच नका. गाडी एकदम हळूहळू आम्ही घेऊन चाललो होतो आणि आज आम्ही चाललो होतो आरतीला, कारण की आमच्या आरतीचं प्रसादाचं वाटप आणि आरतीचा मान होता. आणि आता जस्ट आम्ही पोचलो, आमच्या गावामध्ये पोचतोय आणि गावामध्ये घरी पोचल्यानंतर जवळजवळ 6:15 6:30च्या पिरियडला आम्ही पोचलो आणि त्यानंतर थोडासा वेळ बसलो, गप्पा वगैरे मारल्या आणि त्याच्यानंतर आम्ही डायरेक्ट मंदिरामध्येच गेलो. मंदिरामध्ये सगळे जमा होईपर्यंत आम्ही गेल्या गेल्या दर्शन घेतलं, कारण की आम्हाला घट बसवायला यायला जमलं नव्हतं काही प्रॉब्लेममुळे. त्यामुळे आता सातवी माळ होती, त्यामुळे आम्ही आलो होतो आणि छान असं दर्शन घेऊन घेतलं. गर्दी काही नव्हती एवढे, सगळे लोक गावातले जमा होईपर्यंत आम्ही सगळ्या देवांचं मस्त असं दर्शन घेऊ घेतलं आणि मुलांनी पण छान पाया वगैरे पडून घेतलं. आणि त्यानंतर सगळे लोक जमा होत होते तोपर्यंत आम्ही तिथे बसून राहिलो, जेणेकरून सगळे येईपर्यंत, सगळे आल्यानंतरच आरती चालू करतात. आणि मस्त वाईब आल्या होत्या की छान गावाकडचे लोक सगळे आणि आरती फुल जोशात वगैरे म्हणत होते आणि छान वाटत होतं. सगळ्यांना भेटले, गप्पा शप्पा केल्या आणि बराच वेळ आम्ही बसलो. त्यानंतर सगळे आल्यानंतर आम्ही केली आरतीला सुरुवात आणि छान अशी आरती सगळेजण म्हणत होते आणि सगळेजण गावातले एकत्र बघून खूप छान असं वाटलं. आणि असंच गाव एकत्र असावं आमचं नेहमीच, राहू देत आता सोबत. या गावाला कोणाची दृष्ट नाही लागावी असं इच्छा करते, कारण की इथून मागं जरी वेगळे असले असले तरी खूप काही प्रॉब्लेम क्रिएट झाले होते. त्यामुळे आता सगळे गाव एकत्र असल्यामुळे भारी वाटतं आणि सगळेजण एकत्र होते. छान अशा गप्पा बिप्पा मारल्या आणि त्यानंतर घेतली आम्ही आरतीला सुरुवात केली.
सगळ्यांनी छान अशी आरती घेतली. प्रत्येकजण 2 पण 3-3 मिनटं अशी आरती घेत होते. इकडे देवीची आरती लेडीज घेत होत्या आणि सगळ्याच जणांना आरतीचा मान मिळाला होता आणि दररोजच मिळतो. आणि छान सगळे खुश होऊन मस्त जोशात आरती म्हणत होते. खूप भारी वाटत होतं. इकडे आई आम्ही आरती म्हणत होतो आणि माईकमध्ये आरती म्हणत होतो, त्यामुळे भारी वाटत होतं आणि फुल जोशात आम्ही सगळेजण आरती म्हणत होतो आणि सगळ्या जणांनी आरतीचा मान घेतला, त्यामुळे पण छान वाटलं बघायला पण आणि या सगळ्या गोष्टी करायला. आणि मी पहिल्यांदा म्हणजे सेकंड टाईम असेल की आरतीच्या वेळेस इकडे असेल अवेलेबल, कारण की इतर वेळेस घट बसवायला नेहमी असतो आम्ही, त्यामुळे डायरेक्ट दसऱ्यालाच येतो. तर आज मी आले होते आरतीसाठी आणि छान वाटलं, सगळेजण मस्त आरती वगैरे घेतली. आणि त्यानंतर असतं ते प्रसादाचं वाटप, प्रत्येकाला म्हणजे प्रसादाचं वाटप हे नेमून दिलेलं असतं, जेणेकरून प्रत्येक 8-9 दिवस असतात, त्या 9 दिवसात प्रत्येकाने प्रसाद न्यायचा असतो. तर आज आमची वेळ होती आणि आज आम्ही आणला होता ढोकळा आणि आमच्यासोबत एक पार्टनर होते, त्यांनी आणला होता वेफर्स आणि केळी, ढोकळा आणला होता, जलेबी आणली होती. छान असा छान प्रसाद होता आणि खूप सारा प्रसाद होता आणि सगळेजण तिथे बसूनच प्रसाद घेणार होते आणि छान वाटलं होतं प्रसाद घेऊन आणि एकत्र बसून प्रसाद खाण्याला. सगळ्या जणांनी तिथे बसूनच प्रसाद खातात आणि त्यानंतर मग घरी जातात गप्पा शप्पा करत. आणि अशा दिवस काही सण वगैरे काही कार्यक्रम वगैरे असेल तरच सगळेजण एकत्र येतात, आता इतर वेळेस एवढं कोणी नसतं. तर तेव्हा पण भारी वाटतं, सगळेजण भेटतात, गप्पा शप्पा होती, ह्या गोष्टी सगळ्या घडतात, त्यामुळे भारी वाटतं. छान अशी आरती सगळ्यांची चालूच होती, सगळ्या जणांनी आरतीचा मान घेतला आणि भारी वाटतं सगळ्या जणांना असा आरतीचा मान भेटल्यानंतर. आणि फुल जोशात आरती चालू होती.
त्यानंतर लक्ष्मण मेंगडे आणि रामचंद्र कराडे यांची होती. उदयनी पाटील, वसंतराव कराडे, अंकुश मेंगडे, मनोहर जाधव.
सगळ्यांनी आरती घेतली आणि त्यानंतर प्रसादाचं वाटप. आणि हा प्रसादामध्ये समोसासुद्धा होता. तर इतका सारा प्रसाद खाल्ल्यानंतर घरी जाऊन जेवण करण्याची तर इच्छा कोणाचीच नसेल मला असं वाटतं. आणि एकच प्लेट नाही तर भरपूर प्लेट सारं खात होत्या. तुम्हाला मी दिसत असेल नसेल माहीत नाही.
दिसत नाही टॉर्च लावू का?
मंदिरातली आरती करून आम्ही आता चाललेलो आहोत घरातली आरती करायला. असं काहीतरी आमच्या गावाचं वातावरण आहे की जे आम्ही दिसतच नाही, लाईट नाही आहेत, काहीच नाहीये.
लाईट आहे पण चालू नाही केली ते ह्याच्यामुळे.
अच्छा, इथल्याच लाईट नाही आहेत का?
नाही, लाईट का चालू केलं नाही? कारण हे येणार नाही, वाल येणार नाही म्हणून चालू.
वाल म्हणजे? अच्छा अच्छा अच्छा, लाईट न येण्यामागचं कारण पावटा येणार नाही म्हणून.
पावटा. लाईट आहे चालू.
तर खूप सारा अंधार आहे आणि आता मंदिरातून घरात चाललेलो आहे आम्ही. तर माझ्या ब्लॉग मध्ये हात दाखव असा, हात दाखवा असा असा असा, बाय बाय करा.
Bye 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 bye.
आणि आमचा रॉकी जो की सारखे शेपटी आणून माणसांचा वास घेतोय. ही वारती बाई. तर गाईज आता आम्ही आलोय घरी आणि घरातल्या घट आहेत बसलेले, तर देवाऱ्याची आता आरती घेणार आहोत. तुम्हाला दाखवते. आ चला तर मग आरतीसोबतच मी इथे ब्लॉग एड करते. तर भेटूयात आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. पुढचा ब्लॉग काय असेल ते नक्कीच सांगते. तर भेटूयात नक्कीच लवकरात. तर अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खूप सारं प्रेम द्या, फॉलो करा. Bye guys, thank you for watching.